नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निलंगा तालुक्यातील हलगरा पाटीजवळ क्रुझर व मोटारसायकलचा भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू, मयतामध्ये आई, वडील व मुलांचा समावेश. निलंगा तालुक्यातील हलगरा पाटीजवळ निलंगा औराद शहाजानी रोडवर शनिवारी दिनांक सतरा मे रोजी दुपारी क्रुझर जीप व मोटारसायकल यांची समोरासमोर जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात निलंगा येथील एकाच कुटुंबातील आई, वडील व मुलाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शिवाजीनगर निलंगा येथील कांबळे कुटुंबीय कर्नाट कर्नाटकातील गुत्ती, तालुका बसवकल्याण येथील नातेवाईकांचे गोड जेवणाचा कार्यक्रम आटोपून मोटरसायकल क्रमांक एम एच चोवीस बी सी बावीस त्र्याण्णव ने निलंगा येत असताना वाटेत हलगरा पाटीजवळ निलंग्याहून औराद शहाजनीकडे जाणाऱ्या क्रुझर जीप क्रमांक एम एच चोवीस बी एक्स चौसष्ट झिरो पाच या क्रमांकाच्या क्रुझरने समोरासमोर धडक देऊन भीषण अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये काशीनाथ शंकर कांबळे वय सत्तर वर्ष, त्यांची पत्नी जिजाबाई काशीनाथ कांबळे वय अडुसष्ट वर्ष व मुलगा क्रांतिकुमार काशीनाथ कांबळे वय अठ्ठेचाळीस या तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच औराद शहाजानी पोलिसांनी अपघातस्थळी तातडीने धाव घेऊन अपघातातील मृतांना प्राथमिक आरोग्य केंद्र हलगरा येथे शवविच्छेदनासाठी दाखल केले. सदरील अपघाताचा औराद शहाजानी पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास करीत आहेत.